नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आता पार्थ, अनिशा आणि काव्य या दोघांनाही म्हणू लागतो, ठीक आहे बालिके, तुम्ही तुमच्या उद्याच्या युद्धाची तयारी करा, माझा आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी आहे. आता हे ऐकल्यानंतर अनिशा पार्थचं भरभरून कौतुक करत म्हणते, खरंच जीजू, अहो तुम्ही किती रिलॅक्स फील करून दिलात मला. अहो सकाळपासून फक्त उद्याच्या परीक्षेचं टेन्शन होतं, परंतु तुमच्या आताच्या बोलण्याने खरंच मला आधार मिळाला. असं म्हणत नकळतच आता अनिशा पार्थला मिठी मारणार, परंतु त्याचवेळी काव्या तिला थांबवते आणि म्हणते, काय म्हणालीस तू? तुला यांच्यामुळे बरं वाटते, यांच्यामुळे? तर पार्थ म्हणतो, ऐकलात ना अनिशा काय म्हणाल्यात, आमच्या बोलण्यामुळे त्यांना बरं वाटलं. खरंच अनिशा, हे ऐकून मात्र खूप आनंद झाला. असं म्हणत पार्थ आता अनिशाला टाळी द्यायला जाणार, परंतु त्याचवेळी आता तीही टाळी अडवत काव्या आपला हात पुढे करते आणि पार्थकडे रागाने पाहू लागते. तर त्यानंतर आता काव्या पार्थला म्हणते, काय चाललंय तुमचं देशमुख? माझ्या समोर मी इथे असताना तुम्ही माझ्या मैत्रिणीसोबत फ्लर्ट करताय. आता मात्र पार्थ काव्याची ती अवस्था पाहून काव्याला म्हणतो, मी काही करीन, आणि तसंही तुम्ही का जेलस फील होताय? आणि हो, तुमची उद्या एक्झाम आहे ना, मग अभ्यास करा अभ्यास, या नको त्या गोष्टीचा विचार नका करू. चला तर मग अभ्यास करा, तुम्हा दोघांनाही अभ्यासाची खूप गरज आहे. मी येतो, आणि हो, मी बाहेर बसून माझं काम करतो, जेणेकरून तुम्हाला डिस्टर्ब नको व्हायला. असं म्हणत आता पार्थ आपला लॅपटॉप घेऊन बाहेर निघत असतो. आता पार्थ पुन्हा एकदा मागे वळतो आणि अनिशाला म्हणतो बाय. तर काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या म्हणते, झालं ना, मग आता निघा इथून. असं म्हणत ती कसंबसं पार्थला तिथून जायला सांगते, कारण काव्याला अनिशा आणि पार्थची मैत्री काही आवडत नसते, ती जेलस फील करत असते. तर त्यानंतर आता अनिशा काव्याची मस्करी करत म्हणते, कोणीतरी जास्त जेलस फील होत होतं काय? असं म्हणत अनिशा हसू लागते. तर काव्या म्हणू लागते, बस ना अनिशा, आल्या आल्या सुरू झालं का तुझं? अगं किती अशी मस्ती करशील, सांग ना. अगं उद्याचा आपल्यासाठी दिवस खूप महत्त्वाचा आहे, तुला कळतंय का? उद्या आपल्या प्रिलिम्स आहेत आणि आपण फक्त अशीच पुस्तके घेऊन उभं राहायचं आहे का? चल आपण अभ्यास करूयात. असं म्हणत ती अनिशाला घेऊन तिथून निघून जाते. तर इकडे मात्र नंदिनीचं ते बोलणं ऐकून रम्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. रम्या त्याच गोष्टीचा विचार करत असते. तर वसुआत्या तिच्यासाठी ॲपल घेऊन येतात. रम्या म्हणू लागते, आई अगं खरंच ती नंदिनी तो हार शोधू शकेल का? खरंच ती तो हार परत आणेल का? तर वसुआत्या म्हणतात, नाही ग, तिच्या बोलण्याकडे काय लक्ष देतेस? तिने कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा ती तो हार परत आणू शकेल.
असं मला तरी वाटत नाही आणि मला खात्री आहे तो हार तिला कधीच मिळणार नाही. तर आता रम्या म्हणू लागते, नाही आई, तुला आठवतंय ना मागच्या वेळी काय घडलं होतं? अगं त्या दीपकला शोधण्यासाठी आणि ते सत्य समोर आणण्यासाठी तिने आकाश पाताळ एक केलं होतं आणि आपण मात्र त्यावेळी गाफील होतो आणि या सगळ्यामध्ये तिने सत्याचा उलगडा करत सगळं सत्य सर्वांसमोर आणलं. तुला आठवतंय ना? तर आता वसू आत्या रम्याला म्हणू लागतात, रम्या अगं तू जरा शांत हो, तू किती विचार करतेस आणि आता असं काहीही घडणार नाही. त्यावेळची परिस्थिती खूप वेगळी होती, परंतु आता तसं काही होऊ देणार नाही आहे मी. आणि तसंही तो सँडी इथे जवळपास होता, गल्ली बोळ्यातून तिने त्याला शोधून काढलं होतं, परंतु आता ती हार शोधते हार, आणि तो हार कधीच साता समुद्रापलीकडे गेला आहे आणि त्यामुळे नंदिनीला तो हार कधीही मिळू शकत नाही. त्यामुळे आता तू एवढा विचार करू नकोस. परंतु रम्या मात्र घाबरलेली असते. रम्या वसुआत्यांना म्हणू लागते, हो आई, परंतु मला मात्र त्या नंदिनीच्या बोलण्याचं खरंच खूप टेन्शन आलेलं आहे. कारण ज्या ज्यावेळी ती नंदिनी बोलते ना की ही नंदिनी फक्त बोलून दाखवत नाही तर ते करूनही दाखवते, तेव्हा मात्र माझा कॉन्फिडन्स पूर्णपणे निघून जातो. वसुआत्या म्हणतात, तू का विचार करतेस एवढा? आता आपण नंदिनीला जो काही त्रास द्यायचा आहे, तिच्या बाबतीत जे काही वागायचं होतं ते सगळं काही झालं आहे, परंतु आता आपलं टार्गेट आहे काव्या. आता आपल्याला सत्य शोधून काढावंच लागेल. त्यासाठी आपल्याला त्या सुनीताला भेटावं लागेल, त्या सुनीताला फोन करावा लागेल, तिचा ॲड्रेस घ्यावा लागेल आणि तिला भेटूनच आपल्याला सर्व सत्य मिळू शकतं. चल आपण आता त्या सुनीताला फोन करूयात. तर रम्या म्हणते, पण फोन करून काय बोलणार आहोत आपण? वसू आत्या म्हणतात, ते काय बोलायचं आहे ना ते माझ्यावर सोड, तू नको विचार करूस, आपण अगोदर फोन करूयात. असं म्हणत आता वसू आत्या सुनीताला फोन करण्यासाठी घेतात. तर दुसरीकडे सुनीता त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये असतात आणि आपल्या कस्टमरला त्या सांगत असतात की इथली श्रीमन कॉफी खरंच खूप फेमस आहे, तुम्ही एकदा घेऊन बघा. तर त्याचवेळी आता सुनीताला इकडे वसू आत्यांचा फोन आलेला असतो. सुनीता अननोन नंबर आहेत म्हणून लगेच म्हणतात, हॅलो, कोण बोलतंय? तर आता वसू आत्या आणि रम्या खुश होतात. रम्या म्हणू लागते, हीच ती सुनीता आहे. आता वसू आत्या आपला आवाज बदलत सुनीताला म्हणू लागतात, hello ma'am, Nandan tours and ट्रॅव्हल्समधून बोलते आहे. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आमच्या लकी ड्रॉमध्ये तुम्ही विनर ठरला आहात आणि म्हणूनच 3 रात्र आणि 4 दिवसाची तुमच्यासाठी मनालीच्या ट्रिपच्या तिकीट्स आम्ही देत आहोत. आता हे ऐकल्यानंतर सुनीता म्हणू लागते, फेक कॉल करू नका, तुमच्या अशा या गोष्टींवर मी विश्वास ठेवत नाही. तर आता सुनीता फोन कट करणार. वसू आत्या म्हणतात, प्लीज मॅम ऐकून तरी घ्या, अहो मी खोटं नाही बोलत आहोत आणि हा फेक कॉल नाही आहे, खरंच आम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीतून बोलत आहोत. प्लीज तुमचा ॲड्रेस देता का, म्हणजे त्या ॲड्रेसवर आम्ही तिकीट पाठवू शकू. परंतु आता मात्र सुनीता चिडतात आणि म्हणू लागतात, प्लीज या गोष्टींबद्दल मला काहीही सांगू नका, तुमच्या या गोष्टीवर माझा विश्वास नाही. आणि त्याचवेळी सुनीताच्या रेस्टॉरंटमधील मुलगी आता सुनीताला विचारते, मॅम ही ऑर्डर कुठल्या टेबलवर द्यायची आहे? तर सुनीता म्हणते टेबल नंबर 3. आता वसू आत्या सुनीताला म्हणतात, म्हणजे तुमचं रेस्टॉरंटसुद्धा आहे का? तर आता सुनीता म्हणतात की हो. तर वसू आत्या म्हणतात, नाव काय आहे? आता मात्र सुनीता पुन्हा एकदा चिडतात आणि म्हणू लागतात, तुम्हाला या सगळ्याशी काय करायचं आहे, हा आमचा बिझनेस आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही कुठल्याही पर्सनल गोष्टीबद्दल मला विचारू शकत नाही. आता पुन्हा जर विचारण्याचा काही प्रयत्न केला तर मी पोलिसांना हा नंबर देईन, त्यामुळे प्लीज फोन ठेवा, असं म्हणत आता सुनीता चिडते आणि फोन ठेवते. आता मात्र वसू आत्यांना काही सत्य कळालेलं नसतं. इकडे मात्र रम्या हातात नोटबुक घेऊन असते, परंतु हाती मात्र काहीच लागलेलं नसतं. आता सुनीताचा तो आगाऊपणा पाहून वसू आत्या आणि रम्या या दोघांनाही खूप राग आलेला असतो. रम्या म्हणू लागते, हीच आहे ती, हीच आहे ती सुनीता, कधीही एक शब्द प्रेमाने बोलू शकत नाही, फक्त चिडचिड करायची. तिला नीट सांगायला काय झालं होतं आणि नीट बोलता येत नाही का? एवढी तावातावाने बोलायची काहीच गरज नव्हती. वसू आत्या म्हणतात, रम्या तू जरा शांत होशील का? आपल्याला तिच्याबरोबर संसार करायचा नाहीये, आपल्याला फक्त आपलं काम कसं होईल याचा विचार करायचा आहे, त्यामुळे प्लीज डोकं शांत ठेव, सगळं काही सापडेल. तर रम्या चिडते आणि म्हणू लागते, अगं हो मी डोकं शांत ठेवते, परंतु आता फोन करून काहीच उपयोग झाला नाही ना, काय उपयोग झाला सांग बरं. तर वसू आत्या म्हणतात, तू नेहमीच तुझे कान आणि डोळे बंद ठेवून असतेस का? तर आता रम्या म्हणते, का असं का म्हणतेस तू? तर वसू आत्या म्हणतात, अगं तुला ऐकू आलं नाही का? ज्यावेळी फोन चालू होता त्यावेळी सुनीताकडे काम करणारी ती वेटर काय म्हणाली, मॅम ही ऑर्डर कुठल्या टेबलवर द्यायची आहे? तेव्हा सुनीता म्हणाली टेबल नंबर 3. याचा अर्थ काय होतो की तिचं कॅफे आहे. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं काय, तर ज्यावेळी आपण ते CCTV footage पाहिलं, तो व्हिडिओ पाहिला, त्यावेळी काव्या कुठे बसली होती? रम्या म्हणते कॅफेमध्ये. तर वसू आत्या म्हणतात, याचाच अर्थ ते कॅफे सुनीताचं नसेल कशावरून? तर आता रम्या म्हणू लागते, हो पण कसं कळणार आहे, कारण ते कॅफे कोणतं होतं हे फक्त काव्यालाच माहीत आहे आणि काव्य आपल्याला सांगणार नाही, आणि त्या फुटेजमध्ये कुठे कॅफे तर दिसतच नाहीये, असं म्हणत रम्या चिडचिड करू लागते. वसू आत्या रम्याला शांत करतात आणि म्हणू लागतात, रम्या शांत हो, आता मला एक सांग, काव्याची ती मैत्रीण आज घरी आली आहे ना? तर आता काव्याची ती मैत्रीण म्हणजे अनिशा हे रम्याला माहीत असतं. रम्या म्हणते कोण, अनिशा? तर आता वसू आत्या म्हणतात, हो तीच. म्हणजे बघ ना, काव्या जरी आपल्याला सांगत नसेल की ती कोणत्या रेस्टॉरंटमध्ये गेली आहे, परंतु काव्या ज्या रेस्टॉरंटमध्ये गेली होती, ज्या कॅफेमध्ये गेली होती, त्याचं नाव तर अनिशाला माहीतच असेल ना? म्हणजे त्या अनिशाकडून आपण त्या कॅफेचं नाव विचारून तर घेऊ शकतो. तर रम्या म्हणते, हो, जर काव्या आपल्याला त्या कॅफेचं नाव सांगणार नसेल तर आता मात्र ते नाव आपल्याला अनिशाकडूनच मिळेल. आता अनिशाच आपल्याला सांगेल की काव्या नक्की कुठल्या कॅफेमध्ये गेली होती, असं म्हणत वसुआत्या आणि रम्या खुश होतात.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नंदिनी तिच्या रूममध्ये आवरावर करत असते आणि त्याचवेळी ज्या फोनची नंदिनी आतुरतेने वाट पाहत असते तोच फोन आलेला असतो. आता नंदिनीला एक फोन येतो. आता तो नंबर अनोळखी असतो. नंदिनी म्हणते, हॅलो, कोण बोलतंय? तर आता ते म्हणू लागतात, जी पेपरमध्ये जाहिरात दिली होती त्या हाराबद्दलच मला बोलायचं आहे. ज्यांनी तुमचा हार विकत घेतला आहे तेच व्यक्ती मी बोलत आहे. मी वेदांत आणि तुमचा हार मीच विकत घेतला आहे. आता हे ऐकल्यानंतर नंदिनीचा आनंद काही गगनात मावत नसतो. नंदिनी खुश होते आणि म्हणू लागते, नमस्कार सर, म्हणजे तो हार तुमच्याकडे आहे का? तर आता ते वेदांत म्हणू लागतात की हो, तो हार माझ्याचकडे आहे. तर नंदिनी म्हणते, सर, मला तुमच्याशी त्या हाराबद्दल खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, आपण भेटू शकतो का? तर वेदांत आता नंदिनीला म्हणू लागतात, परंतु मॅडम, भेटणं तर शक्य नाहीये. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही फोनवर बोलू शकता, कारण मी उद्याच ऑस्ट्रेलियाला निघालो आहे. आता हे ऐकल्यानंतर नंदिनी म्हणते, म्हणजे? तर ती म्हणू लागतात की हो, उद्या रात्रीच मी निघत आहे. तर नंदिनी म्हणते, हो सर, परंतु या हाराविषयी एवढा विषय नाजूक आहे की त्याबद्दल मी फोनवर नाही बोलू शकत, त्यामुळे प्लीज आपण उद्या सकाळी भेटू शकतो का? मी जास्त वेळ नाही घेणार आहे तुमचं, फक्त 20 मिनिट. असं म्हणत नंदिनी त्यांना रिक्वेस्ट करू लागते. तर ते नंदिनीला म्हणतात, तुम्ही जर एवढीच रिक्वेस्ट करत आहात तर ठीक आहे, आपण उद्या सकाळी भेटू, परंतु त्यासाठीचा वेळ आणि ॲड्रेस मी तुम्हाला पाठवेन. नंदिनी म्हणते, काहीच हरकत नाही, जसं तुम्ही सांगाल तसं, परंतु सर खरंच thank you so much की तुम्ही भेटण्यासाठी तयार झालात. असं म्हणत नंदिनी त्यांचे आभार मानते. तर ते नंदिनीला म्हणतात, ठीक आहे, गुड नाईट. असं म्हणत ते फोन ठेवताच नंदिनी देवाचे आभार मानत म्हणते, खरंच आता मला कुठेतरी आशा वाटू लागली आहे की मी खरंच आजींचा तो हार परत मिळवू शकते. नंदिनीच्या समोर एक आशेचं किरण असतं. तर इकडे किचनमध्ये आता अनिशा आणि काव्या चहा बनवत असतात. आता अनिशाला चहा हवी असते आणि अनिशा आपल्यासाठी चहा बनवत असते. तर काव्या अनिशाला म्हणू लागते, अगं अनिशा, पटापट आवर ना, अगं किती तो टाइमपास चाललाय. तुला काय वाटते की आपण चौथीची स्कॉलरशिपची परीक्षा देणार आहोत का? अगं उद्या UPSCची एक्झाम आहे आणि त्यात आपल्याला टॉप व्हायचं आहे ना, आपल्याला चांगले मार्क्स मिळवायचे आहेत ना, मग काय हा टाइमपास चाललाय तुझा? अगं आपल्यासाठी एक एक मिनिट महत्त्वाचं आहे. तर आता अनिशा काव्याला म्हणते, हो का, मी चहा बनवते ते तुला दिसते, मग तू कॉफी बनवत आहेस ते नाही का तुला दिसत? एक एक मिनिट महत्त्वाचं आहे म्हणे. तर अनिशाचं हे बोलणं ऐकल्यानंतर काव्या म्हणते, मग काय करणार आहे मी सांग ना, तू तिथे चहा बनवतेस, मग तू चहा पित असताना मी अशीच राहणार आहे का? म्हणून मी माझ्यासाठी कॉफी बनवत आहे. तर आता काव्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर अनिशा काव्याला म्हणते, हो का, तू तुझ्यासाठी कॉफी बनवत आहेस का? इथे एक एक मिनिट महत्त्वाचं आहे असं म्हणणारी काव्या आता घोटून घोटून कॉफी बनवत आहे. ती काही स्वतःसाठी बनवतेस का? अगं तुला जर कॉफी प्यायची असती ना तर तू पटकन एका मिनिटात बनवली असतीस, परंतु ही जी काही घोटून घोटून कॉफी बनवतेस ना ती फक्त पार्थ जिजूंसाठी आहे, हे मला कळत नाहीये असं तुला वाटते का? आता मात्र काव्या म्हणते, अनिशा आता बस, आगाऊपणा नको, तू तुझ्यासाठी चहा बनव बरं, तोपर्यंत मी, अनिशा म्हणते, तोपर्यंत मी पार्थ जिजूंसाठी कॉफी देऊन येते, असंच म्हणायचं आहे ना तुला? आता काव्या म्हणते, अनिशा एक मिनिट मी आलेच, असं म्हणत आता काव्या पार्थच्या काळजीपोटी त्याच्यासाठी त्याच्या आवडीची कॉफी घेऊन जाते. तर दुसरीकडे अनिशा किचनमध्ये चहा बनवत असते आणि त्याच संधीचा फायदा घेण्यासाठी त्या ठिकाणी रम्या आलेली असते. रम्या अनिशाला आवाज देते आणि म्हणू लागते, हाय अनिशा, चहा बनवतेस का? तर अनिशा आता काव्याच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते, नाही, वाईन बनवते. काय प्रश्न विचारतेस का रम्या? अगं तुझ्या समोर एवढा चहा उकळतोय आणि तरी सुद्धा तू मला विचारतेस चहा बनवतेस ना, तुला दिसत नाहीये का हा चहा? असं म्हणत अनिशाने आता रम्याला चांगलंच प्रतिउत्तर दिलेलं असतं. रम्या म्हणू लागते, खरंच बोलण्यामध्ये अगदी काव्याची मैत्रीण शोभून दिसतेस. आणि हो, उद्या तुमची एक्झाम आहे ना, मग अभ्यास वगैरे झालाय का तुमचा? तर रम्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर अनिशा रम्याला म्हणते, खरंच तुला माझ्या अभ्यासाची काळजी आहे का? तर रम्या म्हणते, माझ्याबद्दल काव्याने चांगलंच भडकवलेलं दिसतंय तुला, म्हणजे तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस यावरूनच दिसून येत आहे. आता मात्र रम्याशी बोलायचा अनिशाचा काहीच इंटरेस्ट नसतो. तर रम्या म्हणते, नाही, तू इथे दिसलीस म्हणून म्हटलं तुझ्याशी बोलावं, बाकी काही नाही. पण तुला जर माझ्याशी बोलायचंच नसेल तर काहीच हरकत नाही. पण अगं अनिशा, तू चहा का बनवतेस आणि चहा का पितेस? थांब ना, मी तुझ्यासाठी सिनेमन कॉफी बनवते, माझ्या हातची सिनेमन कॉफी. तर आता अनिशा म्हणते, हो, तुझ्या हातची सिनेमन कॉफी अगदी जगभर प्रसिद्ध असेल, परंतु आता मला ती नको आहे. असं म्हणत आता अनिशा आपल्यासाठी चहा घेत असते. आता रम्या मात्र खूप चिडते आणि मनाशीच म्हणते, गरज नसती तर हिला हिची लायकी दाखवून दिली असती, परंतु नाही, आता माझं काम आहे आणि माझं काम होण्यासाठी मला शांत राहावंच लागेल, शांत राहूनच मला माझं काम करावं लागेल. असं म्हणत आता रम्या स्वतःला आवरते. आता अनिशा तिथून निघून जात असते. तर रम्या आता अनिशाला आवाज देते आणि म्हणू लागते, अनिशा, मला तुला हे सांगायचं होतं की तुमच्या एक्झाम झाल्यानंतर आपण कुठेतरी बाहेर वगैरे जाऊयात का? म्हणजे थोडं चिल होण्यासाठी एखाद्या कॅफेमध्ये वगैरे असंच टाइमपास म्हणून, म्हणजे तेवढा आपण एकमेकांसाठी वेळ देऊ शकतो आणि एकमेकांसोबत गप्पाही होऊ शकतात. तसंही तू आणि काव्या कुठल्या तरी साध्या कॅफेमध्येच जात असाल ना, आपण एक काम करू, आपण जगातील सगळ्यात भारी कॅफेमध्ये जाऊ, चालेल ना तुला? आता मात्र हे ऐकल्यानंतर अनिशा म्हणू लागते, हॅलो, एक मिनिट, शांत राहायचं, कारण मला तुझ्यासोबत कुठल्याही कॅफेमध्ये यायचं नाही. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आणि काव्या कुठल्या साध्या सुध्या कॅफेमध्ये जात नाही, आम्ही जगातील बेस्ट कॅफेमध्ये जातो आणि तिथे फक्त आम्ही दोघंच जातो. आता हे ऐकल्यानंतर रम्या म्हणू लागते, असं कुठलं कॅफे आहे जे काव्याला आणि तुला आवडतं की ज्या कॅफेमध्ये आपण नंतरही जाऊ शकतो? तर अनिशा रम्याला म्हणते, मी तुला म्हणाले ना की मला तुझ्यासोबत कुठेही येण्यात इंटरेस्ट नाही, आणि तसे हो तुला कॅफेचं नावच ऐकायचं आहे ना, तर ते कॅफे बँड्रामध्ये आहे.
कॅफे तक्ष असं म्हणत आता अनिशाने ज्या कॅफेमध्ये काव्या आणि ती जातात त्याचं नाव सांगितलेलं असतं. आता मात्र रम्याला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असतं. तर अनिशा चहा घेऊन तिथून निघून जाते. तर रम्या मनाशीच म्हणते, तसंही मला कुठे इंटरेस्ट आहे तुझ्यासोबत कॉफी प्यायला कॅफेमध्ये यायला, परंतु तसंही माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच. आता मी शोधू शकते कॅफे तक्ष बांद्रा असं म्हणत आता ती ते नाव सर्च करते आणि त्या कॅफेचे फोटो पाहू लागते. त्याचवेळी रम्याच्या लक्षात येतं की ज्या व्हिडिओमध्ये आपण हा कॅफे पाहिला होता तो हाच कॅफे आहे. तर रम्या म्हणू लागते, हा तोच कॅफे आहे ज्या कॅफेमध्ये काव्या गेली होती. आता यावरूनच आता सगळा काही उलगडा होऊ शकतो. आता बघ काव्या, तुझं सगळं काही सत्य मी सगळ्यांसमोर आणणार आहे. आता बघ ही रम्या काय करते. आता सुनीताला भेटल्यानंतर सर्व सत्य कळेल असं म्हणत काव्याचं सत्य बाहेर आणण्यासाठी रम्याला कॅफे कोणता आहे हे तर कळालेलं असतं आणि म्हणूनच रम्या खूप खुश असते. तर इकडे नंदिनीला ज्यांनी हार घेतलेला असतो ते NRIचा फोन आल्यामुळे नंदिनी खुश असते आणि तिने जी पेपरमध्ये जाहिरात दिलेली असते ती पुन्हा पाहू लागते. नंदिनीच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि त्याचवेळी जीवा रूममध्ये येत असतो. आता जीवाला पाहताच नंदिनी तिच्या हातातील पेपर लपवून ठेवते आणि जीवाला विचारते, आलात तुम्ही असं म्हणत ती जीवाची बॅग ठेवते आणि त्यानंतर जीवासाठी पाणी देते. आता जीवा एवढा थकून आलेला असतो की तो घाईघाईने पाणी पित असतो, त्यामुळे त्याच्या अंगावर पाणी सांडतं. तर आता नंदिनी अगदी प्रेमानेच जीवाच्या अंगावर सांडलेलं पाणी आपल्या ओढणीने पुसते. तर त्यानंतर ती जीवाला म्हणू लागते, अहो सावकाश, खूप थकलात का तुम्ही? जीवा म्हणतो की हो, आजचा दिवस खूप थकवणारा गेला आहे. नंदिनी म्हणते, काहीच हरकत नाही, डोंट वरी, काळजी करू नका. दिवस जरी थकवणारा गेला असला तरी रात्र मात्र तुम्हाला फ्रेश करणारीच असेल असं म्हणत नंदिनी आता जीवाला म्हणू लागते, थांबा, मी तुमच्यासाठी गरमागरम अगदी कडक चहा घेऊन येते. म्हणजे कसं आहे, आपल्या दोघांसाठीही घेऊन येते. तुम्ही कपमधून चहा प्या आणि मी बशीमधून. अगदी सुरू करत आपण दोघांनी सुद्धा चहा प्यायची आहे. तर आता जीवा नंदिनीला म्हणू लागतो, नंदिनी अगं नको ना गं, जरा शांत होशील का? अगं नंदिनी तू किती बोलतेस. अगं एकतर दिवसभर त्या बोलणाऱ्या माणसांमध्ये मी वावरतो आणि आता घरी शांतपणे निवांत राहायचं ठरवलं तर त्यात आता तुझी चाव चाव. आता हे ऐकल्यानंतर नंदिनी जीवाला हसवण्यासाठी म्हणू लागते, चाव चाव, मी काही चाव चाव करतेय? काय बोलताय जीवा तुम्ही हे? अहो चाव चाव कोण करतं? शाळेतल्या मुली. मग तुम्हाला काय वाटते मी दोन वेण्या घातलेली शाळेतली मुलगी आहे? जीवा तुम्ही सुद्धा ना, असं म्हणत नंदिनी आता जीवाला हसवण्याचा प्रयत्न करत असते, त्याचा मूड फ्रेश करण्याचा प्रयत्न करत असते.
तर जीवा आता नंदिनीला म्हणू लागतो, तू माझी मस्करी करतेस ना? तर नंदिनी म्हणते, करणारच, कारण कसं आहे ना, ऑफिसच्या माहोलमधून घरी आल्यानंतर नवऱ्याचा मूड फ्रेश करण्यासाठी बायकोला नवऱ्याची मस्करी तर करावीच लागते, त्याला थोडंफार हसवावं तर लागतंच ना, आणि मी सुद्धा अगदी तेच करत आहे. असं म्हणत नंदिनी जीवाला म्हणू लागते, जर बायकोने त्याची मस्करी केली तरच नवऱ्यांचा थकवा असा पळून जातो. तर आता नंदिनीचं हे बोलणं ऐकल्यानंतर जीवा म्हणू लागतो, तुझी ही बडबड, तुझ्या अशा बोलण्यामुळे माझा थकवा दूर होईल असं तुला वाटतंय का? नाही नंदिनी, असं काही होणार नाही. तू एक काम कर बरं, जा तू इथून खाली निघून जा. असं म्हणत जीवा नंदिनीला तिथून जायला सांगत असतो. तर नंदिनी जीवाला म्हणते, अरे वा, तुम्ही मला इथून जायला सांगताय, अहो ही माझी सुद्धा रूम आहे. जीवा म्हणतो, अगं प्लीज ना, प्लीज आता इथून निघून जा, खरंच तुझ्या या बोलण्यामुळे माझं अजून डोकं दुखायला लागलंय, अगोदरच माझं डोकं दुखतंय. नंदिनी म्हणते, डोकं दुखतंय? अहो बेस्ट, डोकं दुखलं ना तर आपण मॉलिश करायची आहे. अहो माझ्या बाबांना मीच मॉलिश करून द्यायची, त्यांना मी म्हणायचे की डोकं दुखलं ना की मी आहेस, म्हणून बाबा नेहमी ज्यावेळी त्यांचं डोकं दुखायचं त्यावेळी मला म्हणायचे, नंदिनी मस्त तेलाची बाटली आणि तुझं टॅलेंट घेऊन ये, आणि मग मी त्यांना असं बसवायचं. असं म्हणत आता नंदिनी जीवाला बसवते आणि म्हणू लागते, मी त्यांना अशी काही मॉलिश करून द्यायची ना की त्यांचा थकवा कुठच्या कुठे पळून जायचा, माझ्या जादूने त्यांचा थकवा निघून जायचा. मग आज तीच जादू मला तुमच्यावरही वापरावी लागेल. असं म्हणत नंदिनी आता जीवाला त्याचा थकवा पळवण्यासाठी मदत करत असते. नंदिनी जीवाला म्हणू लागते, ऑफिसने तुम्हाला रगडून काढलंय ना, मग मी आता अशी मस्त मॉलिश करते की ज्यामुळे तुमचा थकवा कुठच्या कुठे पळून जाईल. सब भूल जाओगे मालिक, अब सिर्फ आप आंखें बंद कर लो और मजा ले लो. असं म्हणत आता नंदिनी तेलाची बॉटल घेते आणि म्हणू लागते, तेल मॉलिश, तेल मॉलिश. जीवा नंदिनीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु नंदिनी काही जीवाचं ऐकून घ्यायला तयार नसते. आता नंदिनी चंपी तेल मॉलिश असं म्हणत जीवाला हसवत त्याच्या डोक्याला मॉलिश करून देत असते. जीवालाही खूप बरं वाटत असतं. नंदिनी जीवाला विचारते, कशी वाटली मॉलिश? जीवा म्हणतो, खरंच बरं वाटलं, डोकं अगदी हलकं आणि शांत झालं. आता जीवाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून नंदिनी म्हणू लागते, आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलाही खूप समाधान वाटत आहे. तुम्हाला आवडली ना मॉलिश? अशी मॉलिश तुम्हाला कधी कोणी करून दिली होती का? आता जीवाला त्याच्या आजीसोबतचे क्षण आठवतात. जीवा आता नंदिनीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, नाही, अशी मॉलिश कधी कोणी केली नाही, परंतु आजीने साधा डोक्यातून हात जरी फिरवला ना तरी खरंच खूप शांत वाटायचं. आता हे बोलत असताना जीवाला ते क्षण आठवतात. आपण आजींचा हार विकला हे सर्व काही जीवाला आठवतं आणि जीवा तिथून निघून जातो. स्वतःच्याच नजरेत तो उतरलेला असतो आणि म्हणूनच आरशाकडे न पाहता जीवा तिथून निघून जातो. जीवाची ती अस्वस्थता पाहून नंदिनी मनाशीच म्हणू लागते, जीवा काळजी करू नका, उद्या ज्यावेळी मी आजींचा हार परत घेऊन येईन त्यावेळी तुमचा हरवलेला हा आत्मविश्वास परत येईल, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू परत येईल. जीवा, अहो तुम्ही स्वतःला हरवून गेला आहात, मला माझा आधीचा जीवा हवा आहे आणि त्यासाठी मी काहीही करू शकते. आणि उद्या ज्यावेळी हार परत येईल त्यावेळी मात्र तुमच्या मनात आजींचा हार विकल्याचं जे गिल्ट आहे ना तेही निघून जाईल. बघा जीवा, मला बाकी दुसरं काहीच नको आहे, तुमच्या चेहऱ्यावरचा हरवलेला आनंद, तुमचा हसरा चेहरा मला परत हवा आहे, असं म्हणत आता तो हार परत मिळवण्यासाठी नंदिनीची धडपड चालू असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पार्थ आपलं ऑफिसचं काम करत मानिनीताईंशी फोनवर बोलत असतो आणि म्हणू लागतो, आई अगं आनंददादांजवळ जायचं होतं ना, मग मला सांगून जायचं होतं ना, अगं काही महत्त्वाचं काम तर नाही आहे ना, आणि सगळं काही ठीक आहे ना? तर आता मानिनीताई हो म्हणतात. तर पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, येताना सावकाशी. तर त्याचवेळी तिथे नंदिनी आलेली असते. नंदिनी पार्थला म्हणते, आईशी बोलत होता का? पार्थ म्हणतो हो. नंदिनी म्हणते, आई घरी नाहीयेत तर किती शांत शांत वाटतंय ना, खरंच खूप वेगळं वाटतंय, काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. पार्थ म्हणतो हो ना, आई घरी नाहीये तर घर अगदी सुनं सुनं वाटत आहे आणि त्यात आमचे छोटे बंधू जीवा काहीच बोलत नाहीयेत आणि म्हणूनच अजून शांतता वाटते, ही शांतता खायला उठते हो. तर आता नंदिनी पार्थला म्हणू लागते, काळजी करू नका, तुमचे छोटे भैया अजून जास्त काळ असे शांत नाही राहणार आहेत. मी आपले त्यांचा मूड परत आणण्याचा प्रयत्न करते, त्यांच्यातले खोडकर जीवा बाहेर काढण्याचा मी तरी प्रयत्न करते आणि माझे प्रयत्न चालू आहेत, आता बघूयात, असं म्हणत नंदिनीच्या चेहऱ्यावर आनंद असतो. नंदिनी म्हणू लागते, आताच मॉलिश करून झोपवलंय त्यांना. आता हे ऐकल्यानंतर पार्थ आता नंदिनीची मस्करी करत म्हणतो, म्हणजे लहान मुलांना जसं पावडर टिक्का लावून दुपट्यात गुंडाळून झोपवतात तसं काही केलंय का तुम्ही? नंदिनी म्हणते, पार्थ काय हे, तुम्ही तर मला कात्रीचंच पकडताय, काय हे, तुम्ही खरंच मला शब्दात पकडला हा? असं काही नाही, मी फक्त तेल मॉलिश केलं आहे आणि ते शांत झोपी गेले आहेत. पार्थ म्हणतो हो कळालं मला, पण थोडीशी मस्करी केली. नंदिनी म्हणते काहीच हरकत नाही. तर पार्थ नंदिनीला विचारतो की खरंच आज जीवा खूप थकला होता का? नंदिनी म्हणते हो, खूपच थकले होते आणि त्यामुळे थोडी चिडचिड होत होते, परंतु मी मात्र ठरवलं आहे त्यांनी कितीही चिडचिड केली तरी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर हसतच द्यायचं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद परत आणायचा आहे. तर नंदिनीचं हे बोलणं ऐकल्यानंतर पार्थ म्हणू लागतो, खरंच तुमच्यासारखा जोडीदार असेल तर आपल्या जोडीदाराला थकायची काही गरजच नाही. तर नंदिनी म्हणू लागते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तुम्ही नाही का माझ्या बहिणीला समजून घेत? तर आता पार्थ म्हणू लागतो, काय करणार, आपण मोठी भावंड आहोत ना, मग आपल्याला समजून तर घ्यावंच लागेल. तर त्यानंतर पार्थ नंदिनीला म्हणतो, खरंच पण कमाल आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही मात्र जीवासोबत आहात आणि जीवाला काही त्याचा शब्द खाली पडू देत नाही, पण या सगळ्यामध्ये तुमची आणि जीवाची तारेवरची कसरत सुरू असेल ना?
तर आता नंदिनी म्हणू लागते, नाही हो, खरं तर त्यांची तारेवरची कसरत सुरू आहे, कारण ते जे काही करत आहेत ते काम त्यांच्या मनाविरुद्ध आहे, पण मी जे काही करते ते अगदी मनापासून करते, त्यामुळे खरी तारेवरची कसरत तर त्यांचीच आहे, असं म्हणत नंदिनीला जीवाची काळजी वाटत असते. तर त्यानंतर आता नंदिनी पार्थला विचारते, मग तुमची पार्टनर काय म्हणते, अभ्यास चालू असेल ना तिचा, खूप महत्त्वाची परीक्षा आली आहे, काव्याला खूप अभ्यासही असेल ना? तर पार्थ म्हणतो, हो, अगदी मनापासून फोकस करून अभ्यास करत आहेत. आता बघू मॅडमचा अभ्यास कुठवर होतो आहे आणि त्यांना कुठे डिस्टर्ब व्हायला नको म्हणूनच मी बाहेर येऊन काम करत आहे. तर आता पार्थ आणि काव्या यांच्यातील हे नातं पाहून नंदिनीला समाधान वाटत असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पार्थ काव्यावर खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे वा, तुम्ही मला इथे थांबवून तुमच्या बेस्ट फ्रेंडला गेस्ट रूममध्ये पाठवलं आहे. तर काव्या म्हणू लागते, देशमुख अहो जरा शांत व्हाल का, मला प्लीज अभ्यास करू द्या. तर पार्थ आता काव्याला प्लँकिस देतो. तर त्याचवेळी आता काव्या ती प्लँकिस अडवते. तर त्यावेळी पार्थ म्हणू लागतो, अरे वा, अडवण्याची छान पद्धत आहे, खरं तर ही पद्धत जीवाची असते आणि म्हणूनच आता काव्याला ते जुने क्षण आठवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नंदिनी आता काव्याला म्हणू लागते, उद्याची एक्झाम तुझ्यासाठी खूप छान जाणार आहे. तर पार्थ म्हणतो, हो ना, अनिशाला आणि सगळ्यांनाच मागे टाकणार आहात तुम्ही. तर त्याचवेळी आता नंदिनी म्हणू लागते, फक्त अनिशालाच नाही तर जीविकालाही. आता हे ऐकल्यानंतर पार्थ प्रश्न करत म्हणतो, जीविका कोण ही जीविका? आता मात्र काव्या शांतच होते. आता जीविका म्हणजे जीवा आहे हे पार्थला कळेल का आणि हे सत्य नंदिनीलाही कळेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.